आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत 16 नोव्हेंबर रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाने व पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांच्या गोपनीय माहिती मिळाली की प्लॉट क्रमांक 16, रो हाऊस, मस्जिद हसन, श्रीकृष्ण अपार्टमेंट शेजारी, अशोका मार्ग, खोडेनगर, नाशिक येथे इम्तियाज जाफर तांबोळी, वय 38, राहणार प्लॉट क्रमांक 16, रो हाऊस, मस्जिद हसन, श्रीकृष्ण अपार्टमेंट शेजारी, अशोका मार्ग, खोडेनगर, नाशिक हा त्याच्या ताब्यातील वाहन क्रमांक MH 05 BL 2040 हिच्यामध्ये व त्याच्या राहत्या घराच्या पार्किंगमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्री, साठा, वितरण, उत्पादन व वाहतूक करण्यासाठी प्रतिबंधित व मानवी सेवनाचे अपायकारक असलेले सुगंधित पान मसाला याची विक्री करत असल्याची माहिती मिळाली. सदर आरोपी यास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी स्वतःचे कौशल्य वापरून शिताफीने पकडून त्याच्या ताब्यातील 2,29,012 रुपये किमतीचा प्रतिबंधित व मानवी सेवनास अपायकारक असलेला सुगंधित पान मसाला विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगताना मिळून आल्याने सदरचा प्रतिबंध असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू असे वाहन असा एकूण 6,29,012 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याकडे त्याला वर्ग करण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, रंजन बेंडाळे, देवीदास गायकर, संजय ताजने, भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, अनिरुद्ध येवले, अविनाश फुलपगारे, योगेश सानप, बाळासाहेब नांद्रे, चंद्रकांत बागडे, पोलीस महिला शिपाई अर्चना भड यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.